हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचड ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर चला आज पण एक ranbhaji बघूया. आज आपण कोणती भेटते माहिती नाही आहे, रानात गेल्यावरच कळतं. भरपूर साऱ्या भाज्या राहते ती, काही भाज्या दाखवलेल्या आहेत ती, काही भाज्या दाखवलेल्या नाही आहे ती. आता जेवढं सप्टेंबरपर्यंत जेवढ्या भाज्या भेटतील तेवढा दाखवायचा प्रयत्न करणार आहे, कारण सप्टेंबर महिन्यापासून त्या भाज्या निबर होते ती, खाण्याजोगी नाही राहती. काही भाज्या सप्टेंबर नंतर पण राहते ती, म्हणजे त्यांना बार येतो त्याच्या पण भाज्या केलेल्या जाते ती, काहींना फुलं येतात त्याची पण भाजी करतात ती, ते पण दाखवणार आहे तुम्हाला. तर आज कोणती भाजी भेटणार आहे चला मग जाऊया. आज थोडं पाऊस पण आलेला आहे, पाऊस पण चाललाय, चला जाऊ, कोणती भेटते काय माहिती. तर बघा आज एक ranbhaji दाखवणार आहे ना, तर भाजी भेटलेली आहे मला. तर ही आहे केनाची, केना म्हणतात ती, आमच्याकडे केनीची भाजी म्हणतात ती याला. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा ही भाजी आहे अशी, म्हणजे केनेची भाजी, आपण याची भाजी बनवणार आहे ना. तर बघा हे वेल पण नाही आहे आणि झाड पण नाही आहे, गवतासारखंच आहे. तर चला भाजी खुडून घेते, मग याचे औषधी गुणधर्म सांगते, किती आयुर्वेदिक आहे ही भाजी. चला आपण भाजी खुडून घेऊया. कवळे कवळेच घ्यायचे पानं, याला अजून काही फुलं आलेले नाही येते. तुम्हाला सगळं सांगणार आहे, याची फुलं कशी राहते ती, ही कुठं उगवली जाते भाजी, सगळं सांगणार आहे.
तर बघा अशी कोवळी कोवळी घ्यायची. आम्ही दुसरं काही आणलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी ओटीतच घेणार आहे. चला जाऊया अजून कुठं भेटते बघूया. तर चला तुम्हाला केनेच्या केनेच्या भाजीविषयी थोडीशी माहिती सांगते. तर ही केण्याची भाजी नाही का, तर ओसाड जमिनीवर वावराच्या बांधावर भेटते. त्याचबरोबर असं माळ रानामध्ये कुठेही राहत नाही बरं का ही भाजी. तर ही भाजीचे ना खूप आयुर्वेदिक फायदे ती. तर ही भाजी खाल्ल्यानंतर आपली पचनक्रिया सुधारते. याच्यामध्ये भरपूर सारे घटक असते ती, पौष्टिक घटक राहते ती, म्हणजे व्हिटॅमिन्स, व्हिटॅमिन बी टू राहते, व्हिटॅमिन बी थ्री राहतं, परत व्हिटॅमिन सी राहतं, व्हिटॅमिन, कॅल्शियम, पोटॅशियम, परत आयरन, झिंक. झिंक तर सगळ्यात प्र भरपूर प्रमाणात राहतं, त्यामुळं आपली इम्युनिटी वाढते. तर ही भाजी ना म्हणजे आपण भरपूर साऱ्या रानभाज्या खातो, पण ही भाजी ना त्याच्यापेक्षाही खूप सारे आयुर्वेदिक भाजी आहे. ही भाजी ना वर्षातून एकदा तरी खायलाच पाहिजे. तर याला ना हे केनेच्या भाजीला ना निळसर रंगाचे फुलं येते ती, ते पण तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आता इथं मी जेवढी भाजी खुडली नाही तर तिथे नव्हते फुलं, तर मग अजून बघूया, मग तुम्हाला फुलं पण दाखवते कशी फुलं राहतात ते. तर चला जाऊया. इथं पण आहे, पण काही फुलंच दिसेना मला अजून, कारण अजून फुलंच नाही आलेले. बरीच सारी मी भाजी खुडली ना तर फुलंच नाही मला दिसले अजून. भरपूर सारी भाजी आहे आता बघू शकता, एकदम कोवळी कोवळी, कारण फुलं आल्यानंतर निभरून गेली ना थोडी ना खायला ना कडसर लागते ही भाजी, त्यामुळं ना कोवळी आहे ना तोपर्यंत खुडून न्यायची, मस्त खायची. बघा कोवळी कोवळीच घेतलेली, एकदम हिरवीगार आहे. चला आता ओटीमध्ये टाकूया.
तर बघा kena bhaji आपण एवढी आणलेली आहे. तर हे भाजीचे पानांचं तुम्हाला सांगितलंच नव्हतं, तर हे पानं ना तर असे लांबसर आणि गोल राहते ती, आणि हे ना जखमेसाठी पण खूपच भारी आहे. जखम झाली ना तर याचा पाला असा चुरगाळून याचा रस करून आपण जिथं जखम झालेली आहे ना तिथं लावायचे, जखम बरी व्हायला मदत होते. छान अशी भाजी पण निवडून घेतलेली आहे. आता मस्त अशी भाजी धुवून घेते. आता पहिलं पाणी टाकीते आणि दोन तीन पाण्यानं चांगली धुवून घेते. हे भाजीवर कसं माती बिती उडलेली राहते किंवा असे किडे बिडे बसलेले राहतात ना, त्याच्यामुळं चांगली भाजी धुवून घ्यायची. तर बघा कढई पण घेतलेले. आता ही भाजी एक पाण्यानं धुतले, अजून एक दोन पाण्यानं अशीच धुवून घेते. तर तुम्ही म्हणशाल का व्हिडिओमध्ये एकच बार दाखवते, असं काही नाही, पण मग आपण एक दोन पाण्यानं धुता धुता व्हिडिओ मोठा होईल ना, त्याच्यामुळं मग बाकीचं स्किप करून टाकतो. मस्त अशी एक दोन पाण्यानं भाजी धुवून घेतलेली. आता इथं वाटे घेतलेले, आता हे वाटेमध्ये काढून घेते, पाणी निथळून घेते, वाटेत काढते. तर चला आता भाजी पण धुवून चांगली घेतलेली होती. आता भाजी कापून घेऊया. आणि ही भाजी ना मी आज शिजवणार नाही बरं का, म्हणजे आमच्याकडे मध्ये ते उमून आम्ही उमून नाही घेणार आज, तर आज मी अशीच बनवणार आहे. ही भाजी उमून नाही घेतली ना तरी चालते. काय काहीच अशा रानभाज्या राहतात का ते असे उमून घ्यावं लागत ते, मगच त्याला फोडणी द्यावं लागते. काय काय भाज्या अशा राहतात का ते डायरेक्ट करायच्या राहते ते. तर आजची ही भाजी जी आहे नाही का केनाची भाजी, तर ही भाजी मी डायरेक्ट करणार आहे. तर बघा एवढे कापलेले, अशीच सगळी भाजी कापून घ्यायची. तर बघा एवढी भाजी कापलेले ताटात टाकून घेते. भाजीला फोडणी द्यायची ना, तर त्या फोडणीसाठी काय काय साहित्य लागतंय ते बघूया. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या ती, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या ती आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेले. मिरच्या कापून घेते, कांदा पण कापून घेऊया. कांदा पण कापून घेते.
काय करायचं त्या कापून नाही वजन काम करतो.
कांदा कापून झाले तर खलबत्ता घेतलेले आहे. लसूण पण ठेचून घेते. लसूण पण ठेचून झालेले आहे. कढई तापलेले, तेल टाकून घेते. तेल पण तापले, कांदा टाकून घेते. लसूण टाकून घेते. कांदा आणि लसूण नाही का चांगलं परतून घ्यायचा. कांदा आणि लसूण परतून घेतले. आता हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या पण चांगल्या परतून घ्यायच्या. मिरच्या पण परतले ती केनाची कापून घेतलेली भाजी टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता सगळं चांगले मिसळून घेते, मिक्स करून घेते. चुकले. हम्म भाजीचा एकच नंबर वास येते, मस्त वास येते. भाजी पण मस्त होणार आहे. आणि ranbhaji शक्यतो ना जास्त मसाले वापरायचेच नाही, कारण मसाल्याची चव जास्त येते आणि आपण जे भाज्या आणतो ना त्याचं म्हणजे वासच येत नाही किंवा असं आपण खाताना त्याची चव पण समजत नाही, नुसतं मसाल्याचीच चव लागते. त्यामुळं ना एकदम साध्या आणि सिंपल बनवायच्या. त्याच्यामुळं आम्ही ना शक्यतो जास्त करून कांद्यामध्येच करतो, तेल कांद्यामध्ये, आणि हिरवी मिरची टाकतो. लाल मिरची टाकायची पण गरज नाही, हिरवी मिरचीना पण एकदम भारी होतात भाज्या. तर मी अशाच बनवते आणि पारंपरिक पद्धतीने आमच्या गावाकडं तर सगळ्याच बाया म्हणजे सगळेच लोक अश अशाच पद्धतीने भाज्या बनवतात. तर ही भाजी अजिबात शिजवून घ्यायची पण गरज नाही. कवळी भाजी जर असली ना काही गरज नाही शिजवायची, आणि थोडीशी निबर झाली ना ती जरा शिजून घ्यायची, म्हणजे थोडीशी कडवट चव राहते ना, मग ती निघून जाईल कडवटपणा थोडासा. थोडासा पाण्याचा हपका मारते, कारण आपण ही भाजी उमून नाही घेणार ना, त्यामुळं थोडासा पाण्याचा हपका मारायचा. म्हणजे थोडीशी जरी अशी आपल्याला शिजल्यासारखी नाही वाटली ना तर मग थोडासा पाण्याचा हपका मारायचा. कवळ्या भाज्या शिजायला काही जास्त वेळ नाही लागत आहे. भाजीवर अजिबात झाकण ठेवायचं नाही, अशीच भाजी शिजून घ्यायची. झाली आपली केनाची भाजी. हम्म, मस्त भाजी झाली, वासच लय भारी येते, खायला पण तितकीच भारी असेल. चला आता खाऊन बघू. मस्त अशी केनाची भाजी खाणार आहे आज मी. हम्म, मस्त झाले. चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह, रानभाजीसह. तोपर्यंत बाय बाय आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.